ज्ञानगंगा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांची थांग-ता स्पर्धेत विजयी कामगिरी. शिवतेज बहुउद्देशीय संस्था संचलित ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळी येथील विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथे झालेल्या सोळाव्या जिल्हास्तरीय थांग-ता अजिंक्यपद स्पर्धेत चमकदार कामगिरी करत प्रथम क्रमांकाची चॅम्पियनशिप पटकावली. या स्पर्धेत एकूण चौदा विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवले असून त्यांची अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच पाच विद्यार्थ्यांनी रौप्य पदक तर तीन विद्यार्थ्यांनी कांस्य पदक पटकावत गुरुकुलचा मान उंचवला. सुवर्णपदक विजेते विद्यार्थी: समर्थ सौदलगे, रुद्र यादव, श्रेयस माळवदे, देवराज मेंगणे, पृथ्वीराज चव्हाण, सिद्धेश जाधव, अथर्व चव्हाण अथर्व चव्हाण, यशराज भोसले, मयुरेश परीट, समर्थ माळी, चैतन्य कोरे, रजत पेटकर, अथर्व धनवडे, शुभम गोसावी. रौप्य पदक विजेते विद्यार्थी: रोहित माळी, सोहम माळी, अक्षय बंडगर, पृथ्वीराज फडतरे, शिवाजी देवणे. कांस्य पदक विजेते विद्यार्थी: वेद मगदूम, आर्यन सावंत, सुदर्शन कोळी. या यशामागे गुरुकुलाचे जिमखाना प्रमुख माननीय श्री विश्वनाथ जांभळे सर, क्रीडा शिक्षक व सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच गुरुकुलच्या मुख्याध्यापिका व सचिवा माननीय सौ मोहिते एल ए यांचे सहकार्य व संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मोहिते ए बी सर यांचे प्रोत्साहन विद्यार्थ्यांना मिळाले. संस्थेकडून सर्व विजयी व सहभागी विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करून त्यांना राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कुंभशिल्प कुंभशिल्प प्रतिनिधी सागर कुंभार, रुकडी.
होय सर, एकच प्लेअर दोन वेळा चालतोय का? हो. नाही.